भारतीय असण्याचा करूया गर्व, सोबत मिळून साजरे करू प्रजासत्ताक पर्व. देशाच्या शत्रूंना मिळवून हरवू, घराघरावर तिरंगा लहरवू. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना आज चोवीस तास परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव पंचायत समिती कार्यालयाची तयार करण्यात आलेल्या भव्य दिव्य प्रकाशीय इमारतीचं लोकार्पण राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर अर्जुनी मोरगाव पंचायत समितीची स्थापना सन एकोणीसशे बासष्ट साली करण्यात आली. तेव्हापासून इंग्रजकालीन असलेल्या या इमारतीमध्ये तालुक्यातील एकाहत्तर ग्रामपंचायतींचा कारभार सुरू होता. जुनी इमारत पूर्णतः जर्जर झाली होती. यामुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासकीय कामकाज करायला अडचणी येत होत्या. परंतु अशा परिस्थितीत देखील पंचायत समितीचं कामकाज सुरू होतं. दरम्यान क्षेत्राचे तत्कालीन आमदार, राज्याचे माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले यांच्या विशेष प्रयत्नानं व पुढाकारानं चार वर्षांपूर्वी पंचायत समितीच्या नवीन इमारत बांधकामासाठी तीन कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या नवीन इमारतीच्या बांधकामाचं भूमिपूजन देखील माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. यातच पंचायत समितीच्या जुन्या इमारतीला पाडून त्या जागी नवीन इमारतीचं बांधकाम करण्यात आलं. मागील तीन वर्षांपासून भव्य दिव्य नवीन इमारतीचं बांधकाम पूर्ण होऊन या इमारतीमध्ये इलेक्ट्रिक फिटिंग, पाण्याची व्यवस्था आणि टेबल फर्निचरची व्यवस्था करण्यासाठी तीन चार वर्षांचा कालावधी लागलाय. यामुळे इमारतीचे लोकार्पणाचं काम रखडलं होतं. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. त्यामुळे आता या नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शासकीय कामकाज करण्यास अधिक सुलभ आणि एकाच छताखाली काम करता येणार आहे. तर लोकार्पण सोहळ्याला या प्रसंगी पंचायत समिती सभापती सविता कोडापे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या लोकार्पण सोहळ्याला आमदार मनोहर चंद्रिकापुरे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषद उपाध्यक्ष यशवंत गणवीर, उपसभापती होमराज पुस्तोडे, राष्ट्रवादीचे महासचिव गंगाधर परशुरामकर, उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, लायकराम भेंडारकर, कविता कापगते, जयश्री देशमुख, पौर्णिमा ढेंगे यांसह सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, त्याचबरोबर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विलास निमजे, अर्जुनी मोरगाव पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.